कुसुमला पहिल्यांदा पाहिलं तो दिवस. तसा मी परत लग्न करण्याच्या मनस्थितीतच नव्हतो. 6 महिन्यापूर्वीचा अपघात आणि नेहाचं रक्ताच्या थारोळ्यात प्रेत माझ्या डोळ्यासमोरून हलत नव्हतं. रॉंग साईडनं येणाऱ्या सायकलवरच्या लहान मुलाला वाचवायला गेलो आणि माझी स्कूटर खड्ड्यात गेली. 1 वर्षाच्या निधीला घेऊन मागे बसलेली नेहा उडून पडाली आणि एक कार तिच्या. देवगती कशी असते बघा. निधी बाजूला जाऊन पडली, पण तिला साधं खरचटलंही नाही. मला फक्त वेळ लागायचं बाकी होतं. पराकोटीचं दुःख काय असते याचा अनुभव मी घेतला. महिनाभर नोकरीलाच गेलो नाही. निधीची मावशी याच गावात राहते, तिच्याकडे ती निधीला घेऊन गेली. पण असं किती दिवस चालणार? माझे नातेवाईक, मित्र, ताई मला परत लग्न करण्याचा सल्ला देत होते. मुलगी लहान आहे, तुझं उभं आयुष्य आहे अजून. सगळ्यांनी मुलगी बघायचा दिवसही ठरवला. कुसुम गवाळी वर्ण, मध्यम उंची, 2 वेण्या, पाणीदार बोलके डोळे, हसतानाही अर्धेचे मोती चमकणारे. बघता क्षणी कुणालाही पसंत पडावी अशी कुसुम होती. पण मी म्हटलं, मला जरा मुलीशी एकांतात बोलायचंय. जवळच्या खोलीतच आम्ही बसलो. साधी आकाशी रंगाची साडी, त्याच रंगाचा ब्लाऊज, दाखवण्याचा कार्यक्रम म्हणून विशेष काही नाही. मी म्हणालो, तुम्हाला पसंत करावं असं तुमच्यात काही नाही, पण माझे एक लग्न आधी झालं होतं. मला 1.5 वर्षाची मुलगी आहे, तिचा सांभाळ करावा लागेल. ती एकदम उभी राहिली. आनंदाने म्हणाली, म्हणजे मी तुम्हाला पसंत आहे तर? मग तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे, पण कानात सांगायची आहे. ती माझ्याजवळ येऊन कानात कुजबुजली, ती बाई आहे ना, ती माझी सावत्र आई आहे. अगदी वाईट आहे. आता प्रेमाने वागते ना, ते सगळं नाटक आहे. केव्हा एकदा इथून बाहेर पडेन असं झालंय. मी गारच झालो. म्हणजे इथून बाहेर पडण्यासाठी तुम्ही ही तडजोड करताय तर? मग मलाही विचार करावा लागेल. मग एकदम जीभ चावून ती म्हणाली, तुम्ही मला एकदम पसंत आहात. मला नकार द्यायचं नाही हं. माझ्या गळ्याची शपथ आहे तुम्हाला. मला गाजावाजा नको होता. साध्या पद्धतीने साखरपुडा केला. साखरपुड्याच्या आधी तिचा मामा मला भेटायला आला होता. डोळ्यात पाणी आणून मला म्हणाला, माझी भाची सरळ आहे, निष्पाप आहे. तिची आई म्हणजेच माझी बहीण काविळीनं गेली. कुसुम तेव्हा 3 वर्षाची होती. तुमचं आता होतंय ना असंच लग्न तिच्या बाबांनी केलं. कसं तरी वर्षभर नीट गेला. तिच्या सावत्र आईला दिवस गेले आणि सारं बिघडलं. कुसुमला बालपण लाभलं नाही. लहान वयातच ओझे आणि वाईट साईड बोलणे. तसे तिचे बाबा मनाने चांगले आहेत, पण बायकोपुढे त्यांचे काही चालत नाही. कुसुमला कॉलेज लाईफही एन्जॉय करता आली नाही. मराठी घेऊन ती एक्सटर्नल BA झाली. घरातली कामं करायची. सावत्र बहीण भाऊ यांना सारी सुख मिळाली. कुसुमला मात्र मामाला हुंदका फुटला. आवेग ओसरल्यावर डोळे पुसत तो म्हणाला, तिनंच फोन करून मला बोलावलंय. पूर्वी मी येत असे, पण माझं येणं तिच्या आईला आवडत नसे. मग मी हळूहळू कमी केलं. तुम्ही तिला पसंत केले, तुमची काही अपेक्षा नाही, ठाऊक आहे मला. मी हा 50,000चा ड्राफ्ट आणलाय. माझी छोटीशी भेट तुमच्या संसाराला. मी जागेवरून उठलो. त्यांच्या पाठीवर हात ठेवून म्हणालो, लाख मोलाची भाची देताय, पैसे देऊन मला छोटं करू नका. माझ्या गळ्याची शपथ आहे तुम्हाला. शेवटच्या वाक्यानं मामा दिलखुलास हसला. त्यांनी चेक खिशात ठेवला. अगदी साध्या वातावरणात देवीच्या देवळात आमचं लग्न झालं. मला गाजावाजा नकोच होता. माझी ताई आणि तिचा नवरा आला होता. आम्ही दोघं भावंड. मी 16 वर्षाचा असतानाच आई वडील 2 वर्षाच्या अंतरात आजारपणाचं निमित्त होऊन गेले. मी आणि माझी ताई आमचे किती प्रेम शब्दात सांगता यायचं नाही. खरं तर ही गेली तेव्हा निधीला ताईच घेऊन जाणार होती, पण मीच म्हणालो, अगं ताई, तिला मावशीकडेच राहू दे, म्हणजे मी तिला रोज भेटेल ना. लहान मुलाचा फिरवावा तसा ताईने माझ्या गालावरून हात फिरवला. मला आणि निधीला जवळ घेऊन रड रड रडली. ताई प्रथमच कुसुमला बघत होती. ती लग्नाआधी 2 दिवस आली. लग्न देवळात म्हटल्यावर ती थोडी निराश झाली. मी म्हणालो, अगं दुसरे लग्न आहे, सोय म्हणून करतोय, त्यात समारंभ कशाला. तुझे दुसरे आहे रे, पण मुलीचे पहिलंच आहे, ताई म्हणाली. यावर कुसुम तिला बिलगत म्हणाली, ताई खरं सांगा, मी इतकी गोड आहे? खरं सांगा हां, माझ्या गळ्याची शपथ आहे तुम्हाला. लग्नानंतर कोकणातल्या कुलदेवतेला जाऊन आल्यावर ताई गेली. कुसुम घरी आली. निधी आणि कुसुमची 2 दिवसातच गट्टी जमली. नकळत माझ्या मनात तुलना सुरू झाली. नेहा विलक्षण प्रेमळ होती, पण शांत आणि सौम्य होती. कुसुम मात्र अवखळ होती. खरं तर तिच्या अवखळपणाला प्रथमच व्यक्त होण्याची संधी मिळत होती. सावत्र आईमुळे तो मोकळेपणा दबला होता. तो बाहेर येत होता. निधी तिला आई म्हणत होती. खरं तर ती तिची सखीच होती. निधीची खूप खेळणी होती. दोघी मिळून खूप खेळायच्या. 4-5 दिवसानंतर तिला अंक शब्द शिकवू लागली. शिकताना कुसुम रागवली की निधी रुसायची. मग कुसुम म्हणायची, एक मुलगी रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली, तिकडून आला नवरा आणि खुदकन हसली. कधी कधी निधी अभ्यासाचा कंटाळा करायची म्हणून कुसुम रुसायची. मग निधी म्हणायची, एक मुलगी रुसली, पुढचं तिला आठवायचं नाही. मग ती कुसुमच्या जवळ जाऊन तिचा हात पकडून म्हणायची, ए आई पुढचं सांग ना ग. मग कुसुम म्हणायची, आम्ही सांगणार नाही, आम्ही रुसलोय. मग निधी म्हणायची, तू सांगत नाहीस म्हणून मी पण रुसले. मग कुसुम तिला सांगायची, निधी मागून म्हणायची. नंतर दोघे मिळून म्हणायच्या, दोन मुली रुसल्या, कोपऱ्यात जाऊन बसल्या, तिकडून आले नवरे आणि खुदकन हसल्या. वर्ष सव्वा वर्षानंतर कुसुमनं एक वेगळंच हट्ट सुरू केला, माझे फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन करूया. मी गारच झालो. अगं तुझे वय काय, तू बोलतेस काय? ती म्हणाली, आतापर्यंत मी गोळ्यांनी सांभाळलं, पण मी चिडून म्हणालो, निधी माझी मुलगी आहे. माझी मुलगी नाही? कुसुमने एकदम विचारलं. मी एकदम गोंधळून गेलो. नंतर म्हणालो, तुझी ही मुलगी आहे, पण त्यासाठी हे सगळे कशासाठी? कुसुमचा चेहरा बदलला. ती निर्धारानं म्हणाली, परक्याचं ते परक्याचं आणि आपलं ते आपलंच. मी खूप भोगले ते आणि मला निधीची आई व्हायचंय, सावत्र आई नाही. मला माझ्या पोटचं मूल झालं की माझे मन, माझं प्रेम मी माझेच सांगू शकत नाही. आता मला कोणत्याही अपयश देण्याच्या परीक्षेला बसायचं नाही. माझ्यावरती वेळच यायला नको. मी तसं वचन दिले नेहाताईंना. मी एकदम चमकलो. काय म्हणालीस? कुसुम कपाटाजवळ गेली. तिचा फोटो तिच्या कप्प्यात ठेवला होता. नेहाताईंशी मी रोज गप्पा मारते, निधीच्या गोष्टी सांगते, तुमच्याविषयीही सांगते. त्या बोलतात माझ्याशी, खूप चांगल्या आहेत त्या. मी त्यांना वचन दिले, माझे ऑपरेशन करायचं म्हणजे करायचंच. माझ्या गळ्याची शपथ आहे तुम्हाला. जोशी म्हणून माझा एक डॉक्टर मित्र आहे. तो फॅमिली प्लॅनिंगची ऑपरेशन्सही करतो. त्याला विश्वासात घेऊन सगळे सांगितले. सगळं ठरलं. एक दिवस निधीला तिच्या मावशीकडे ठेवून मी आणि कुसुम दवाखान्यात गेलो. डॉक्टर कुसुमला म्हणाला, वहिनी 2च मिनिटं बाहेर बसा, मी व्यवस्था झाली की बोलवतो तुम्हाला. त्याचे माझे ठरल्याप्रमाणे त्यांनी ऑपरेशन केलं. ऑपरेशन झाल्यावर तो बाहेर आला. तोपर्यंत कुसुम अस्वस्थ. इतका वेळ झाला तरी आपल्याला कोणी बोलवत का नाही असा विचार करत होती. डॉक्टर बाहेर येऊन म्हणाला, वहिनी ऑपरेशन झाले, आता मित्राला भेटायला काही हरकत नाही. काय? कुसुम जोरात किंचाळली. जोशी काहीच बोलला नाही. कुसुम पाय आपटत आत आली. नाही, कायमची गट्टी फू. ठीक आहे, मग मी तरी हॉस्पिटलमधून घरी कशाला येऊ? मी जातो दुसरीकडे कुठेतरी. मी हसून म्हणालो. ती एकदम जवळ आली. माझ्या छातीवर डोकं ठेवून म्हणाली, तुमच्याशिवाय मी जगू शकेन का? पण तुम्ही स्वतःच. ती रडून लागली. तिच्या पाठीवर थोपटत मी म्हणालो, तुझे काय आणि माझे काय, परिणाम तोच ना. कुसुम आणि निधी दोघींचं अलौकिक सख्य होतं. निधी मोठी होत होती. कुसुम निधीबरोबर मनानं प्रगल्भ बनत होती. मी कुसुमचं लायब्ररीत नाव घातलं. चांगली चांगली पुस्तकं वाचून ती निधीला गोष्टी सांगायची. कुसुममुळे निधीलाही वाचनाची गोडी लागली. बघता बघता निधी कम्प्युटर इंजिनियर झाली. घरात कम्प्युटर आला. केवळ प्रॅक्टिसनं कुसुमनेही कम्प्युटरमध्ये तरबेज झाली. कुसुमचा मामा नेहमी यायचा. मला तो रावसाहेब म्हणायचा आणि मी त्याला मामासाहेब म्हणायचो. तो मला म्हणाला, रावसाहेब, तुमचे उपकार मी कोणत्या शब्दात मानू? माझी कुसुम बालपणी खूप सोसले तिनं. आता हे सुख अनुभवायचं होते म्हणून. पण रावसाहेब, कधी कधी तिच्या बालिशपणाचा तुम्हाला त्रास झाला असेल नाही? मला भरून आलं. गहीवरून मी म्हणालो, मामासाहेब, तुमची भाची म्हणजे प्रेमाचा निखळ झरा. ती जेव्हा अवखळपणानं बालिशपणानं वागते किंवा बोलते ना, तेव्हा ही देवाची खरी निर्मिती आहे असं वाटतं. कारण तिच्या तशा वागण्यातही त्याग असतो, परोपकार असतो. मामाच्या डोळ्यात पाणी उभे राहिलं. त्यालाही खूप बोलायचं होतं, पण शब्दच गप्प झाले.
निधीचं लग्नाचं वय झालं. कुसुमचं विचारूच नका, पण मीही जड झालो. ही पोर घरातून जाणार ही कल्पनाही सहन होत नव्हती. एक स्थळ पसंत पडलं. मुलगा निर्व्यसनी, हुशार आणि गोड होता. तोही कम्प्युटर इंजिनियर होता. फॉरेन कंपनीत मोठ्या पगारावर नोकरीत होता. लग्न ठरलं. त्यांची अपेक्षा काही नव्हती. फक्त मुंबईलाच लग्न करावं असा त्यांचा आग्रह होता. आमची अडचण असेल तर मुंबईतल्या लग्न कार्याचा सगळा खर्च करण्याची त्यांनी तयारी दाखवली होती, कारण त्यांचा सगळा गोतावळा मुंबईलाच होता. निधीला लग्नानंतर नवऱ्याच्या इच्छेनुसार नोकरी करावी की करू नये असं आम्ही ठरवलं. म्हणून तिनं कॅम्पस इंटरव्ह्यूही दिला नव्हता. माझी आता 3 वर्षेच नोकरी होती. त्या दिवशी मी माझे पासबुक घेऊन हिशेब करत बसलो. 1-1.5 लाख शिल्लक होते अकाउंटला. प्रॉव्हिडंट फंडवर बिनपरतीचे कर्ज काढावे की काय असा विचार सुरू केला, कारण PFची रक्कम, तिच्यातून मिळणारा व्याज आणि पेन्शन यावर माझं आणि कुसुमचं म्हातारपण होतं. माझी आकडेमोड सुरू झाली. मुंबईत लग्न म्हणजे 3.5-4 लाखाचा खर्च. शिवाय आम्ही हाऊस म्हणून निधीला. पुन्हा मला भरून आलं. मी पासबुक मिटलं. डोळे मिटून गप्प बसलो. कुसुमनं माझ्या खांद्यावर हात ठेवला तेव्हा भानावर आलो. कुसुमने माझ्या गालावरून ओघळणारे अश्रू पदराने पुसले. तुम्हीच असं करणार असाल तर मी काय करायचं? मी आता जे तुम्हाला सरप्राईज देणार ते निमूटपणे घ्यायचं. माझ्या निधीसाठी साठवले मी. खरं तर तुमचंच आहे ते, पण तुम्ही नाही म्हणायचं नाही. आपल्या लग्नाच्या वेळी मामाने तुम्हाला 50,000 देऊ केले होते. तुम्ही ते नाकारले, पण त्यानं माझं बँकेत खातं उघडून मला पासबुक दिलं. तुम्ही सगळा घर खर्च करण्यासाठी मला पैसे देत होतात ना? दरमहा मी उरलेले पैसे बँकेत भरायची. मोठी रक्कम झाली की मुदत बंद ठेव करायची. तिने माझ्यासमोर पावत्या आणि पासबुक ठेवली. 4.5 लाख जमले होते. माझ्याजवळ शब्दच नव्हते. डोळ्यातून अश्रू गळू लागले. प्रेमाने मला जवळ घेत कुसुम म्हणाली, माझ्या गळ्याची शपथ आहे तुम्हाला, असं रडायचं नाही. खूप थाटामाटात आपल्याला निधीचे लग्न करायचे. पण खरं सांगू, निधी सासरी जाणार या कल्पनेनेच मीही. असं म्हणून तीही रडू लागली. निधी सगळे ऐकत होती. तिलाही राहवलं नाही. तीही आम्हा दोघांना येऊन बिलगली आणि आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली.